हाय हॅलो नमस्कार, मी Jyoti, Jyoti,s Lifestyle मध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर मी आज माझं संध्याकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करत आहे. इथे तुम्ही बघू शकता, हा माझा मुलगा. इथे मी संभाजी महाराजांचं बलिदान मास चालू आहे, त्याचे शॉर्ट व्हिडिओ बनवत आहे. त्याच्यासाठी इथे शिवाजी महाराजांची मूर्ती वगैरे ठेवलेला आहे. तो तो येऊन पाया पडत असतो येता जाता मूर्तीच्या. आजचा व्हिडिओ हा संडे स्पेशल व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि संध्याकाळच्या इथं सव्वा पाच वाजलेले आहे, तिथं तुम्ही बघू शकता छान असं बाहेरचं अंगण वगैरे झाडून मी इथं मुलांना बाहेर खेळण्यासाठी सोडलेलं आहे, कारण मला पण घरातलं आवरायचं आहे. कारण आज संडेचा दिवस होता, त्याच्यामुळे दिवसभर त्यांचा घरात पसारा करणं, खेळणं या गोष्टी चालूच होत्या. त्याच्यामुळे त्यांनी घरात भरपूर पसारा केलेला आहे. मग त्यांना बाहेरचं अंगण वगैरे छान असं झाडून दिलं सुरुवातीला, म्हणजे ते थोडा एक अर्धा तास जरी बाहेर खेळले तरी तेवढ्या वेळामध्ये माझे घरातले काम आवरून होतील, कारण घरातले फरशी वगैरे मला पुसून घ्यायची होती. त्याच्यामुळे यांना मी इथं बॉल खेळा म्हटलं तुम्ही तिघजण, तोपर्यंत मी घरातलं छान असं आवरून घेते. आणि संध्याकाळचा माझा मिसळपाव बनवण्याचा प्लॅन आहे, त्याच्यामुळे स्वयंपाकाचं काही एवढा जास्त लोड नाहीये, कारण ज्या दिवशी मिसळपाव बनवायचा असतो त्या दिवशी मला एकदम असं स्वयंपाकासाठी तर एकदम रिलॅक्स वाटतं, कारण एकदम कमी वेळेमध्ये, कमी सामानामध्ये, कमी तयारीमध्ये एक वीस ते पंचवीस मिनिटामध्ये स्पेशल मिसळ मी आज बनवणार आहे. ती पण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्याच्यामुळे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे डेली जे माझे व्हिडिओ पडतायत शॉर्ट लॉंग तेही तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू करूया आपण. इथे तुम्ही बघू शकता घरातलंही छान असं आवरून झालेलं आहे. सगळीकडून स्वच्छ झाडून वगैरे घेऊन फरशी पण मी हे तिघजण बाहेर खेळतात तोपर्यंत पुसून घेतली, सगळा त्यांचा पसारा वगैरे आवरून. आणि इथं हा संडेचा दिवस आहे, आपली फायनल मॅच होती न्यूझीलंड सोबत, ती पण आमची येता जाता बघण्यासाठी चालू आहे. आणि संध्याकाळचे इथं टायमिंग दाखवलेला आहे मी तुम्हाला, सहा वाजलेले आहेत.
आणि अशा ह्या तिन्ही सांजेच्या वेळेला सगळं घर वगैरे स्वच्छ केल्यानंतर, सगळं आवरून ठेवल्यानंतर पण छान वाटतं. आणि इथे तुम्ही बघू शकता मशीनवरती मी तेवढे मुलांचे कपडे काढलेले आहेत, ज्या कपड्यांच्या टिपा वगैरे मारायच्या, माझे टॉप वगैरे पण आहे त्याच्यामध्ये फिटिंगसाठी ठेवलेले, ते पण काम आहे, तर ते आता उद्या वगैरे मी करेल. आणि इथे तुम्ही बघू शकता किचन पण पूर्ण सगळा क्लीन वगैरे करून ठेवलेला आहे, म्हणजे आपल्याला स्वयंपाक करण्यासाठी पण छान असा उत्साह येतो क्लीन असल्यानंतर. चला आता तयारी करते मी पुढची. तर इथं बघू शकता तुम्ही मिसळ बनवण्यासाठी मी अशी ही तयारी करून घेतलेली आहे. लसूण, खोबरं, खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले आहे, लसूण सोललेला आहे, थोडीशी कोथिंबीर चिरून घेतली, कांदा आणि टोमॅटो या गोष्टी घेतलेल्या आहेत. सुरुवातीला हे वाटून घ्यायचं, लसूण, खोबरं, थोडंसं मीठ आणि कोथिंबीर, आणि ते वाटून घेतल्यानंतर कांदा आणि टोमॅटो हे पण मिक्सरला छान असं बारीक पेस्ट करून घ्यायचे त्याचे. आणि हा कांदा लसूण मसाला मी सुहानाचा वापरणार आहे, त्याने खूप छान टेस्ट येते. आणि इथं तुम्ही बघू शकता हे मी पावशेर मटकी घेतलेली आहे मिसळ बनवण्यासाठी. आणि गॅसवरती इकडे एका साईडला पाणी गरम करायला ठेवायचं, कारण आपण हे फोडणी दिल्यानंतर गरम पाणीच टाकतो शिजण्यासाठी. आणि मी आत्ता ही जी बनवत आहे ती एक पाच ते सहा माणसांसाठी मिसळ बनवत आहे. जशी माणसांची क्वांटिटी असेल त्याप्रमाणे आपण सामान घेऊ शकता. इथं मी पाच ते सहा जणांना पुरेल एवढी इथं मी मिसळ बनवत आहे. आणि अशी ही बेसिक एवढीच तयारी करून घेतलेली आहे. चला पुढे कंटिन्यू करा व्हिडिओ. आता एक साडेसहा वाजत आलेले आहेत, तोपर्यंत ह्यांचं बाहेर छान खेळून झालेलं आहे, अर्धा तास आलेले आहेत आतमध्ये. आता स्वच्छ असा हातपाय तोंड वगैरे धुवून आले दोघी जणी. दादूचं पण धुतलेलं आहे हातपाय तोंड त्यांनी. आणि ते त्या साहेबांनी मोबाईल घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि नंतर मग म्हटलं त्यांना मी तुम्ही दिवा वगैरे लावून घ्या, कारण मला इकडे भाजीला फोडणी पण द्यायची होती त्याच्यामुळे. आणि मी एवढ्या लवकर बनवण्याचं कारण म्हणजे हे सात सव्वा सातला तिघं पण जेवतात, त्याच्यामुळे माझा डेलीचा स्वयंपाक पण लवकरच असतो. बरेच जणांचं असतं मला तू एवढ्या लवकर का स्वयंपाक करते, सगळेजण सात आठच्या नंतरच स्वयंपाकाला लागतात, पण माझं सहा सव्वा सहाच्या दरम्यान मी रोजचा पण स्वयंपाक करत असते, कारण मुलां मुलं लवकर जेवतात त्याच्यामुळे. आणि आम्हीही काही जास्त उशिरा जेवत नाही, आम्हीही सगळे मिळून साडेआठ ते नऊच्या दरम्यान जेवतोच. इथं रिद्धी सिद्धींनी छान अशी शुभंकरोती पण म्हटलेली आहे. देवाला दिवा वगैरे मी त्यांना लावून दिला होता. शुभंकरोती म्हटली, तुळशीला वगैरे अगरबत्ती, देवाला अगरबत्ती वगैरे लावली त्यांनी. आणि या गोष्टी अधूनमधून मी त्यांना करण्यासाठी सांगत असते.
म्हणजे त्यांच्या दररोज बघून पण या गोष्टी लक्षात येतात, त्यामुळे मी छान अशी फोडणी देऊन घेते. इथं सुरुवातीला थोडंसं पातेलं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आणि नंतर त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकायचे. आणि माझी प्रत्येक भाजी करताना अशी पद्धत आहे, म्हणजे माझी स्वतःची, तेलामध्ये जिरे मोहरी टाकल्यानंतर ते थोडे तडकल्यानंतर मी लगेच त्याच्यामध्ये हळद टाकते. म्हणजे मला आता ती सवयच लागलेली आहे, मी हे असंच कुठंतरी पाहिलेलं होतं, पण छान होतात भाज्या. तर हळद वगैरे मी तेलातच टाकते आणि त्याच्यानंतर लसूण, खोबरं, कोथिंबीर, एक थोडंसं मीठ टाकून वाटलेलं आहे, ते टाकून दोन मिनिटं परतून घेते. आणि त्याच्यानंतर कांदा आणि टोमॅटोची पेस्ट, आणि हे लक्षात ठेवायचं, कांदा आणि टोमॅटोची पेस्ट टाकल्यानंतर ते कमीत कमी एक पाच मिनिटं तरी छान असं परतून घ्यायचं. त्यामुळे नंतर मिसळमध्ये असा कांद्याचा वास वगैरे येत नाही. छान असं परतल्यानंतर त्याची टेस्ट खूप वेगळी आणि खूप छान येते. मसाला परतण्याला पण खूप महत्त्व असतं. आणि हे पाच मिनिटं असं परतून झाल्यानंतर इथं आपल्या घरामध्ये जसं तिखट चालतं, जसं तिखट खातात आपल्या घरातले माणसं, त्याप्रमाणे इथं तिखट टाकून घ्यायचं. मी इथं कांदा लसूण मसाला, घरचं काळं तिखट थोडंसं आणि लाल मिरची पावडर या तीन गोष्टी घेतलेल्या आहेत. तसं आमच्यात बऱ्यापैकी सगळेजणच तिखट खातात, त्याच्यामुळे थोडंसं जेवण मला रोजचं ही स्पायसी बनवावं लागतं. आपल्या आपल्या घरात जसं चालतं त्याप्रमाणे आपण टाकू शकतो. आणि त्याच्यानंतर इथं मिसळ मसाला पण टाकायचा. इथं बघू शकता तुम्ही, मी मिसळ मसाला पण इथं थोडासा टाकलेला आहे. आणि हे छान असं दोन मिनिटं परतून घ्यायचं. आणि हे परतल्यानंतर मग त्याच्यामध्ये मटकी टाकायची. मटकी पण व्यवस्थित अशी धुवून घ्यायची. आपण घरी मोड आणलेली असो किंवा बाजारातली मटकी आणलेली असो, ही मी बाहेरचीच आणलेली आहे बाजारातून. छान अशी मटकी पण धुवून टाकायची आणि ते थोडंसं एक मिश्रण दोन मिनिटं एकजीव करायचं, परतून घ्यायचं छान असं. इथं तुम्ही बघू शकता मटकी पण टाकलेली आहे. ते टाकल्यानंतर मी छान असं त्याला परतून पण घेते. आणि हे मिश्रण दोन मिनिटं परतून घेतल्यानंतर जे आपण गरम पाणी केलेलं आहे ते टाकायचं थोडंसं. आणि सुरुवातीला जास्त पाणी टाकायचं नाही, ते मटकी आहे तिथपर्यंतच पाणी टाकायचं शिजण्यासाठी. मटकी शिजण्यासाठी जेवढं लागेल तेवढं, जास्त पाणी टाकायचं नाही. आणि तुम्ही इथं बघू शकता अशा प्रकारे एकदम कमी वेळेमध्ये कमी सामानामध्ये तयार होणारा हा पदार्थ आहे. ज्या दिवशी आपल्याला खरंच स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल त्या दिवशी तुम्ही हे नक्कीच करू शकता. मी तर हेच बनवत असते ज्या दिवशी मला कंटाळा येतो त्या दिवशी.
आणि आवडणारा पण पदार्थ आहे सगळ्यांना आणि पोट पण भरतं त्यांनी. इथं बघू शकता तुम्ही, पाणी एवढं टाकून घ्यायचं, मटकी शिजेल एवढं. आणि नंतर वरून त्याच्यामध्ये आपण वाटणात मीठ टाकलेलंच असतं, वरून पण थोडंसं मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार. आणि हे छान असं पंधरा ते वीस मिनिटं छान असं शिजू द्यायचं. आपण मसाले आणि मटकी छान असं तेलात परतलेलं असतं, त्याच्यामुळे त्याला शिजण्यासाठी काय जास्त वेळ लागत नाही. एक खूप झाले पंधरा ते वीस मिनिटांमध्ये पूर्ण मटकी छान अशी शिजून तयार होते. इथे तुम्ही बघू शकता हे इथं शिजते. मी त्याच्यामध्ये वरून थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आणि अशा प्रकारे एकदम कमी वेळेमध्ये, कमी सामानामध्ये, कमी तयारीमध्ये होणारा पदार्थ तुम्ही पण नक्की बनवून बघा. आणि इथं मी नंतर त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि ही आमची मिसळची रेसिपी रेडी झालेली आहे. मस्त अशी मिसळ खाण्यासाठी रेडी झालेली आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.